सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमल दादा केसकर. मी याच्या अगोदर 20 दिवस लोणंद येथे उपोषण केलं, त्यानंतरनं 12 दिवस म्हसवड या ठिकाणी उपोषण केलं. आपण पाहत आहात, एक वर्ष झालं. याच्या अगोदरही 70 वर्ष धनगर समाज एसटीच्या आरक्षणासाठी लढतोय, पण एक वर्षापासून जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या उपोषणकर्त्यांनी वेगवेगळ्या भागामध्ये उपोषणं केली आणि त्या उपोषणकर्त्यांना या सरकारनं नेहमीप्रमाणे आश्वासनं दिली. मग त्याच्यामध्ये आपण प्रामुख्यानं पाहिलं तर चौंडी येथे यशवंत सेनेचं उपोषण झालं, त्याच्यानंतर सह्याद्री अतिथीगृहाला मिटिंग बोलवली आणि त्याच्यामध्ये 50 दिवसाचा वेळ मागून घेतला, बरोबर. परंतु 50 दिवसाच्या नंतरही काहीच झालं नाही. त्यानंतरनं आमच्यासारखी मुलं उपोषणाला बसली. मी लोणंदमध्ये बसलो. लोणंदमध्ये बसल्याच्या नंतरनं तिथल्या उपोषणामुळे त्यांना शिंदे समिती स्थापन केली की इतर राज्यात जाऊन त्यांना अभ्यास करायचा होता.
किती दिवस लोणंदमध्ये उपोषण?
मी लोणंदमध्ये सर 20 दिवस उपोषण केलं. त्यामध्ये शिंदे समिती स्थापन केली. त्या शिंदे समितीला जो रिपोर्ट इतर राज्यांचा अभ्यास करून द्यायचा होता तो रिपोर्ट त्यांना 50 दिवसात द्यायचा होता. आज त्या शिंदे समितीला स्थापन करून जवळपास 8 ते 9 महिने झाले, तरी पण आज तागायत आपल्याला तो रिपोर्ट भेटला नाही. त्यानंतरनं आम्ही म्हसवड या ठिकाणी बसलो. नागपूरचं अधिवेशन झालं, तिथे खूप मोठा आम्ही मोर्चा घेऊन गेलो. त्या अधिवेशनातूनही काहीच हाताला लागलं नाही. त्यानंतर आम्ही म्हसवड या ठिकाणी उपोषणाला बसल्याच्या नंतरनं तिथे सुद्धा आम्हाला फक्त आश्वासनच देण्यात आली.
म्हसवडमध्ये अगदी शेवट व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मुख्यमंत्र्यांसोबत वर्षाभर थेट बोलणं झालं.
येस.
तुम्हाला सातारच्या कलेक्टरांचं एक पत्र पण मिळालं, तुम्ही उपोषण मागे घ्या.
येस. येस.
पुन्हा वर्षावर मीटिंग घेतली. ती मीटिंग झाली किंवा काय घडलं?
तब्बल 12 दिवसाच्या नंतरनं आमरण उपोषण करून केल्याच्या नंतरनं मुख्यमंत्री साहेबांचा व्हिडिओ कॉल आम्हाला आला आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये मुख्यमंत्री साहेब म्हणले, आम्ही तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी इच्छुक आहोत, तुम्ही मिटिंगला या. परंतु ज्यावेळेस आम्ही तिथं मिटिंगला गेलो त्यावेळेस आम्हाला कुठलीही मिटिंगला लेटर्स वगैरे त्यांना दिले नसल्यामुळे आमची मिटिंग झाली नाही. तिथेही आमची फसवणूकच झाली. त्यामुळे मला हे सांगायचंय की आपण जर बघितलं 70 वर्ष तर आमची फसवणूक झालीच, परंतु या एक वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कंटिन्युअसली आंदोलनं चालू आहेत, कंटिन्युअसली उपोषण चालू येतं, त्यामध्ये कायम फसवणूकच भेटली. तुम्ही जर इतिहास बघितला तर या धनगर समाजाचे हिस्टॉरिकल आंदोलनं झालेत, हिस्टॉरिकल उपोषण करतायत. म्हणजे सगळ्यात जास्त उपोषण करणारा जर कोणता समाज असेल तर तो हा धनगर समाज आहे. तरी पण आमच्या हाताला काय लागत नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं की राज्यातील जी तरुण पिढी आहे त्या तरुणांना एकत्र येऊन आम्ही पुणे येथे राज्यव्यापी अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये धनगरांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर तिथं एकमेकांची मतं जाणून घेतली. मग त्यामध्ये हे आरक्षणाचा मोठा ज्वलंत प्रश्न असेल, त्यानंतर मेंढपाळांचे प्रश्न असतील, NTC मध्ये घुसखोरी असेल, असे कितीतरी असंख्य असंख्य प्रश्न जे होते त्याच्यावर विचार विनिमय झाला आणि त्याच्यामध्ये ठरलं की लवकरात लवकर आपण सर्व एकत्र येऊन सकल धनगर समाजाच्या छताखाली एकत्र येऊन एक मोठं आंदोलन करू. कारण की आपण बघितलं पूर्ण मागच्या वर्षामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या उपोषणकर्त्यांनी आंदोलन केले, त्यामध्ये आमची ताकद दिसत नव्हती. म्हणून या वेळेस आम्ही निर्धार केला आणि या पंढरपूर नगरीमध्ये, या विठुरायाच्या नगरीमध्ये, या टिळक स्मारकाच्या मैदानात आम्ही बसलोय. तुम्हाला माहित असेल, स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यावेळेस इंग्रजांची सत्ता होती त्यावेळेस टिळकांनी इंग्रजांना खडसावून सांगितलं होतं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. त्याच पद्धतीनं मी आज या प्रस्थापित राजकारण्यांना आणि इथल्या सरकारला खडसावून सांगतो की धनगर आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
काय सांगताल की ह्या 1 ते 2 वर्षामध्ये राज्य सरकारने आणलेल्या महामंडळ किंवा असं धनगर समाजासाठी अनेक योजना आणल्या असं दाखवलं गेलं, प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे?
येस. ज्या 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 वेळेस आपण हे उपोषण केली, आंदोलने केली, त्या त्यावेळेस काही लोकांना आमच्या बोलवण्यात आलं आणि सांगितलं जे आदिवासींना ते धनगरांना, अशा कितीतरी योजना दिल्या. आपण जर बहुजन समाज कल्याणच्या नो,
खरंच शेळी मेंढी महामंडळ निधी भेटला, खरंच बाकीच्या गोष्टी झाल्यात का?
मी तुम्हाला तेच सांगू इच्छितो, तुम्ही जर बहुजन समाज कल्याणच्या जर त्या वेबसाईटला गेला तर धनगर समाजासाठी ज्या काही योजना आहेत त्याचं एक वेगळं पेज तिथं निघतं, पण त्यामध्ये एकही रुपया आतापर्यंत एकही रुपया आमच्या कुठल्याच योजनेला या सरकारने दिला नाही. केवळ आणि केवळ नुसती फसवणूकच केली. त्यामुळे हा समाज आता पेटलाय.
खरंच घरकुल मिळाली, इंग्लिश मीडियम मध्ये ऍडमिशन मिळाले.
नाही.
आता नवीन एक योजना आणली की मेंढपाळांना पावसाळ्यात 6,000 प्रत्येक महिना, ती पण यशस्वी ठरेल.
एकही योजना मी सांगतो, मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो ना त्यावेळेस मेंढपाळ बांधवांसाठी चाऱ्याचा विषय होता, वन विभागाची लोक अधिकारी त्यांना त्रास देतात, त्यावेळेस स्वतः मी मीटिंग केल्यात, पण कुठलीही गोष्ट आतापर्यंत ते अंमलात आलेली नाही. हे फक्त आश्वासनं देतात आणि हा धनगर समाज त्यांना माहिती बोळा बाबडा प्रश्न जास्त विचारत नाही, त्यामुळे त्यांना माहिती आपण यांना फक्त आश्वासनं दिलं की हे गप्प बसतात. पण ही धनगराची पोरं आता शिकली सवरलेली आहेत. इथून पुढे आम्ही जे जे आम्हाला काय दिलंय त्याचा पूर्णपणे लाभ घेतल्याशिवाय या सरकारला सोडणार नाही.